नमस्कार. सुप्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव ढग यांनी दिलेल्या अंदाजानुसार पूर्व विदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे. 17 मार्च ते 20 मार्च या काळात गडचिरोली, वर्धा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये काही भागांमध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. यामुळे शेतकऱ्यांनी या काळात आपल्या पिकाची काळजी घ्यावी. याच काळात पूर्व विदर्भात पावसाचाही अंदाज वर्तवला आहे. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, अमरावती, अचलपूर आणि अकोला या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. पश्चिम विदर्भात मात्र तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहील. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात 17 मार्च ते 20 मार्च या काळात ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. 20-21 मार्चपासून उन्हाची तीव्रता वाढणार. 21 मार्चपासून राज्यात उन्हाची तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे. पारा 40 ते 41 अंशापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. यामुळे वृद्ध आणि लहान मुलांना विशेष काळजी घेण्याची आवश्यकता आहे, असा अंदाज पंजाबराव ढग यांच्याकडून वर्तवण्यात आला आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.